आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत तिळाचे लाडू. हे तिळाचे लाडू चवीला अप्रतिम लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. 2 वाटी तीळ, त्याच वाटीने अर्धी वाटी जाडसर वाटलेले शेंगदाणे, त्याच वाटीने 2 वाटी गूळ. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून मंद गॅसवर तीळ भाजून घ्यायचे आहेत. जेवढं तुम्ही मंद गॅसवर तीळ भाजून घ्याल तेवढे लाडू चविष्ट होतात. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. म्हणून तीळ भाजताना गडबड करायची नाही. तीळ भाजून झालेले आहेत. भाजलेले तीळ एका ताटात काढून घ्यायचे. आता त्याच कढईत 2 चमचे तूप घालून घ्यायचं. तूप घातल्यानंतर 2 वाटी किसलेला गूळ घालायचा. गूळ हलकासा विरघळायला लागला की त्यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं, म्हणजे गूळ लवकर विरघळतो. गूळ पूर्ण विरघळल्यानंतर या मिश्रणाला फेस यायला लागतो. या मिश्रणाला फेस यायला सुरुवात होते. असं व्हायला लागलं की एका वाटीत थंड पाणी घेऊन पाक चेक करायचा. तुम्ही पाहू शकता, समजा जर पाण्यात पाक घातल्यानंतर गोळी नाही बनली तर पाक तयार झाला नाही. परत 2 मिनिटांनी पुन्हा अशाच पद्धतीने चेक करायचं आणि समजा जर गोळी तयार झाली की समजायचं आपला पाक परफेक्ट तयार झाला आहे. मग लगेचच भाजलेले तीळ घालायचं. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. जाडसर वाटलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. लगेच गॅस बंद करायचा. मिक्स करून झाल्यानंतर लाडू वळण्यासाठी एका ताटात चमच्याने एकाच आकाराचे गोळे ठेवून घ्यायचं आणि लाडू वळायचे. असं केल्याने आपल्या हाताला चटका बसत नाही. हे लाडू थोडं गरम असतानाच वळून घ्यायचे आहेत.
तयार झाले आहेत मस्त टेस्टी खुसखुशीत तिळाचे लाडू. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लाडू बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.